आवाज महाराष्ट्राचा नमस्कार आपण मी आज आहे सासवड या ठिकाणी पुरंदर हवेली मतदारसंघातील सासवड या ठिकाणी यात्रा सभागृह या ठिकाणी माजी आमदार संजय जगताप यांनी आभार मेळावा आयोजित केलेला आहे या मेळाव्यातून आपण लाईव्ह दृश्य पाहणार आहोत या मेळाव्यातून आपण लाईव्ह दृश्य पाहणार आहोत महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान पार पडलं तेवीस डिसेंबरला तेवीस सप्टेंबरला हा निकाल जाहीर झाला हा निकाल अतिशय धक्कादायक मानला जातोय महाविकास आघाडीची लाट असताना जनतेने महायुतीला सत्तेत बसवलं आज शपथविधी आहे महायुतीला स्पष्ट बहुमत दिलं या निकालाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून ईव्हीएम मशीन संदर्भात आक्षेप घेतला जातोय या मशीन मध्ये छेडछाड करून महायुतीला सत्तेत ने बसवलं अशी नागरिकांची स्पष्ट भावना आहे व महाविकास आघाडीचे नेतेही वारंवार असं बोलून दाखवतात मी आज आहे पुरंदर हवेली मतदारसंघात आघाडीकडून काँग्रेस कडून माजी आमदार संजय जगताप हे निवडणूक रिंगणात होते इथे तिरंगी लढत होते महायुतीचे विजय शिवतारे यांना पंचवीस हजार मतांचं मताधिक्य मिळालं या मतदारसंघात विविध ऑडिओ व्हिडिओ क्लिप व्हायरल होत होत्या ईव्हीएम मशीन संदर्भात मशीन स्लो आहे तर फास्ट करायची का आपला बूथवर मतदान होत आहे का अशा प्रकारच्या क्लिपने वादंग निर्माण झाला होता याच पार्श्वभूमीवर माजी आमदार संजय जगताप यांनी आभार मेळावा ठेवलाय त्यांना एक लाख एक हजार सहाशे एकतीस असं विक्रमी मताधिक्य मिळालं ते दुसऱ्या क्रमांकावर होते तरी या मेळाव्यात ते काय भूमिका घेणार हे आता आपण थोड्याच वेळा पाहत वेळात पाहणार आहोत तर पाहूया सासवड येथून आचार्य यात्रे सभागृहातून माजी आमदार संजय जगताप यांचा आभार मिळावा मागच्या एक दीड महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि वेळ काही निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाण्यासाठी माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय जनमतातून जवळपास एक लाख एक हजार सहाशे एकतीस मतं एवढं मोठं मताधित्य जरी ई ची शंका तुम्हाला सगळ्यांना असली सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलं किंवा आपण सगळ्यांनीच गावोगावी प्रत्येक भागामध्ये करत असताना साहेबांची मोठी सभा करत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पदयात्रा सभा कोपरा समाजाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद त्या सगळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानावे याच्यासाठी खरं म्हणजे आपली ही मिटिंग त्या ठिकाणी घेतली होती अनेक त्या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं खरं म्हणजे दोन हजार नऊ पासून मी निवडणूक त्या ठिकाणी विधानसभेची लढवतोय दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली चोवीसला ई व्ही एम सारख्या अनेक कारणांमुळे त्या ठिकाणी संधी आपल्यापासून दूर गेली परत येत आहे तर तुम्हाला आठवतंय माझे वडील काहीलासवासी चंदुबाई एकोणीसशे का ऐंशी पासून समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करतायत पंच्याऐंशी एकोणनव्वद पंच्याण्णव नव्याण्णव या सगळ्या काळामध्ये आणि मला वाटतं त्यांच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने पराजयाने त्यांना सामोरे जावं लागलं तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते त्यामुळे मी खचलेलो नाही मला फक्त

जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरे जायचे जात असताना मला वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मनाशी केलाय कि काही झालं तरी ह्या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही येणार मी निवडणूक येऊ देणार

हा जर पराजय आपल्याला पुसून टाळायचा आहे ना कुठल्याही परिस्थितीमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नको मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे मला तुमच्या सगळ्यांच्याकडून कुळसुंग्या असेल सासवड असेल जेलुरी असेल ह्या नगरपालिका हव्या पुरंदर की पंचायत समिती असेल पुरंदर की जिल्हा परिषद असेल अफलवळकी गाव असेल या सगळ्या गोष्टीच्या जागी जे काय लागेल तो मन झाला आणि सगळ्या आपली त्या सगळ्या गोष्टींच्या मी तुमच्या सगळ्यांचे बरोबर उभा आहे मी आपल्या सगळ्यांना विचारत घेऊ उमेदवार माझ्या जवळच्या किंवा आमचा नसणार मी हेच स्पष्ट सांगतो उमेदवार काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा उद्धव ठाकरे करण्याचा किंवा हा नसणारे उमेदवार जो तुम्हाला सगळ्यांना हवाय ना तुम्ही निवडणारे उमेदवार आणि तुम्ही जे सांगणार ना तो उमेदवार असणार त्याच्या मागे राहत जे आहेत ना त्यांना करायचे धापट करायची स्वतःला विकायला लागलं तरी त्यांनी हिम दाखवली ना मला बाजूला करायची त्यांना मला हिम दाखवायची की मी त्यांना कसं बाजूला खाण्यासारखं करू शकतो तुमच्या साईडचं त्यासाठी आम्हाला आपल्या साईडची गर्दी द्या आवश्यक आणि बायको इतर राजवर्धी बसलेली आम्ही सगळे आहोत मला आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल निश्चितपणे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी काम करतोय आपण जवळपास पाच टक्के म्हणजे एकवीस ईव्हीएम मशीन आणि बुथ चेकिंग साठी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे इव्हेंटच्या बाबतीमध्ये काम करतोय बुथच्या बाबतीमध्ये काम करतोय मतदान बघतोय स्वतःच ऑडिट मी करतोय गावागावांचंही ऑडिट आपण करतोय आपल्याला सगळ्या गोष्टींचा महत्व त्या ठिकाणी आहे मी मागच्या म्हणजे सोमवारी मी दिल्लीला गेलो बाबासाहेबांनाही भेटलो चुकल्यासाठी भेटलो सगळ्यांना भेटलोय माझं स्पष्टपणे भूमिका आहे जिथं तिथं आपण चुकलोय ईव्हीएम हा दोषी आहे पण त्याच्याबरोबर काही गोष्टी कारण केवळ ईव्हीएम नाही दोन तीन उपयोग आता तुम्ही बघितलं कितीतरी गावात आज हवेलीमध्ये म्हणजे मी इतर गावांना दोन देतो असं नाही कारण खूप सारे ठिकाणी आहे ना खूप मेहनत साऱ्या ठिकाणी परंतु खरोखर मनापासून मी आभार माझ्या जेवलेवाडीवाल्यांचे कारण एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा ही जे सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा एवढे वाडी असेल वडके असेल बोळकर वाडी असेल वाड्याची वाडी असेल आपल्या पुरंदरमध्ये फोंडे असेल असेल राजेवाडी असेल दादववाडी असेल सातवड आंबोळी पालगाव पांडेश्वर रानमाळा धारेवाडी निळूज खानवडी खानवली नांदेसुपे जवळात माउडी कपरुरी साकोडे शिंदेवाडी खेरेवाडी चिवेवाडी काजरी दवनेवाडी पिंगोली कवळेवाडी हरभुडे ह्या सगळ्या गावांनी त्या ठिकाणी खूप चांगली साथ दिली आणि आपल्याला कुठेतरी येणार

ईमेलच्या काळामध्ये सुद्धा काही परसेंटेज आता का, ईमेल मध्ये तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय की कुठे मशीन मध्ये पर्सेंटेज मध्ये सेट केले कुठे मशीन त्या ठिकाणी काही लोकांचं तुम्ही माहिती त्या ठिकाणी पूर्ण मशीनच कोड टाकला जाते आणि त्या जा कोडच्या नंतर नि, म्हणजे काल तुम्ही बघितला असेल आपल्या एका आमदाराने तर त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये दिल्लीच्या विधिमंडळामध्ये त्याचा डेमो दाखवला कंपनीचं म्हणजे आज आपण म्हणतो ना ट्विटर त्या कंपनीचा म्हणतो की एम मशीन हॅक होऊ शकते या सगळ्या गोष्टी होतात तुम्हालाही आम्हाला माहिती आहे आज तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो मोबाईल किंवा मशीन आहे ना त्याला माणसासारखी स्वतःची मेंबरी नाहीये आहे जे वापरतात ते बोलत आणि ते टाकायचं काम जे आहे ते सरकारी एजन्सी किंवा सरकारी नेमून दिलेली एजन्सी ने त्या ठिकाणी होती त्यामुळे त्याच्यावरती अति जास्त बोलण्यापेक्षा आज आपल्याला स्वामी स्वराज्य संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईव्हीएम शिवाय जाणं आपल्याला गरजेचं आहे त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सामोरी जात असताना आता कुठेतरी स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे मी जरी चुकत असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं हे तर हा तुमच्या वेळेला नव्हता आज तुम्ही कसं काय त्याला येऊन बरोबर तुमची सगळ्यांचा तो हक्क आणि अधिकार माझ्या मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपल्याला आपल्या पडायला पुसायला लावणार आपला पाया जो आहे पक्षाचा आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा आपला जो पाया आहे आपल्या इथे ताकदीचा ही ताकद कधी उभी नाही आले जर आपण स्थानिक स्वराच्या संस्थांमध्ये आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहणार आणि हे उभं राहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी हेवेगावे भेदभाव कोण जवळ आहे आपल्या लांबताय चुकीचे लो लोक आहेत ना त्यांना लांब काढायचं काम आमचं परंतु आपल्यामध्ये हे आणि दोष बाजूला ठेवून देणार निवडणूक जिंकली पाहिजे आलं पाहिजे केल्या पाहिजे लोकसभेला आपण कधी म्हटलं नाही कोण पुढे आणि कोण मागे आपण सगळे चार पावलांवरती मागे लावून येणार पुढे काय घेत होतो आणि ती पद्धत मला वाटते आपण सगळ्यांनी राबवली पाहिजे मला आपल्या सगळ्यांना आजचे हे सगळ्या आभार मानत असताना एकच नंबर बरोबरी विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना कि ह्या पराजयाच थापर आपल्याला जर कुणावरती फोडायचे तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून आपल्याला ते फोडायचे कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण तन्वधनाने माझी तयारी आहे तुम्ही सगळ्यांनी तयारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला तात्किरी तुम्हाला सगळ्यांना आणखी निवडणुका माझ्या नाही पाच वर्ष म्हणजे खूप मोठं काळ आहे पाच वर्षानंतर विधानसभेच काय करायचं ते आपण बघूया मला खागरीकरण आहेत सर आहेत नान आहेत आपलं शरद आहे सगळी मंडळी या ठिकाणी आलेली सगळ्यांनी स्पष्टपणे सांगायचं ज्या ज्या वेळेस आपण तुम्ही मला त्यावेळेस मी त्या ठिकाणी उपस्थित आहे हजर आहे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही काळ तुम्ही ठिकाणी कारण मला माहिती तुम्ही सगळ्यांनी जे माझ्यावरती प्रेम केले तुम्ही सगळ्यांनी किती उभं राहिले इथून कुठल्या काळामध्ये तुमच्या बरोबर उभं राहणं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे आणि एक गोष्ट निश्चित निश्चितपणे मी जे मागाशी म्हटलं ते माझ्या हातामध्ये माझ्यासाठी येणार माझ नशीब पुरवण्यासाठी माझ्या हातामध्ये कागद नसेल परंतु दुसऱ्याचं नशीब पुरवायची खूप मोठी कागद

इथून पुढच्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये सांगत राहिलो नेहमी सांगत आलो की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मी सदैव आपल्या सगळ्यांचे बरोबर आहे मी तुमच्या सगळ्यांचे बरोबर आहे आपण मला त्या ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्याला का का ही पुन्हा एकदा उभारी घ्यावी लागणार आहे निवडणुका सोप्या नाहीत हे मलाही माहिती आहे परंतु निवडणूक अवघड तुला नाही आहेत तुम्ही आम्ही जर ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी अवघड नाहीये संजय टिळेकरांनी खूप चांगल्या शब्दांमध्ये सांगितले की तळागाळपर्यंत पोहोचलं पाहिजे आपण सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी ताकदी पोहोच गेलं पाहिजे आपल्यातले दोष आपल्या जर चुका आपण त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संकलित करून देणं गरजेचं आहे आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अन्नपूर्वाशी अन्न म्हटली जर एखाद्या गोष्टी असतील तर आणून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असली तरी शेवट आपल्या सगळ्यांच्यासाठीच आघात करणारा होता मला वाटते दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचं सगळ्यांचा असणार आहे आजही आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय निकालांमध्ये काय चाललंय या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहेत परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचं येणारी पुढची वर्ष ही आपली सगळ्यांची आहे संस्थात्मक राजना आपली चांगली आहे मग अशी मला एकत्र की राज्यांना जास्त इंटरेस्ट साखर कारखान्यावरती परंतु <्पुर्त्यारी laughs> साखर कारखाना सुरू करणं हे आपलं ध्येय तेवीस तारखेला निकाल लागलेला मंडळीची बोलणे त्यांना कारण साखर कारखाना जर सुरू करायचं तर राज्यामध्ये तरी सत्ताला केंद्रामध्ये तरी सत्ताला पण सत्तेच्या गणिताशिवाय साखर कारखाना जर उभा केला तर ती इतर कोणाला अवस्था झाली ना वेग कुठे फिरायला लागते तशी अवस्था आपल्याला करून घ्यायची नाहीये परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचे आपण सामाजिक कामात सहकारात शिक्षण संस्थांना वेगवेगळ्या गोष्टींबद्दल निश्चितपणे चांगली उभारी त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि मला असं वाटतय की जरी मी आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्हतो सुद्धा त्यावेळेस सुद्धा आणि आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढ्याच सक्षमतेने आणि ताकदीने प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे मी उभा राहू शकतो आणि कुणापेक्षाही आधीच उभा राहू शकतो हेही तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो त्याच्या मंडळींना ताकदीचे स्थानिक स्वराज्य संस्था घडवायच्या त्यांनी स्वतःहून पुढे यावं त्यांना कळकळी देण्याचं काम त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम त्यांच्या बरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी माझ्यासाठी घेतले त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो असं प्रेम असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांची तू कुठल्या काळातही असावे अधिकारी महाराजातील तर सर्वच म्हणजे सगळेच त्यांच्यात नाव घेणार नाही कारण खूप वेळ जाईल परंतु सगळ्यांनीच आपापले विचार त्या ठिकाणी मांडले काही जणांना त्या ठिकाणी विचार मांडता आले नाही परंतु मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेन की भेटू आपण प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी दौरा करूयात पुढच्या बारा तारखेपासून खर्वजी मी संपूर्ण जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा ता दौरा ठेवलेला आहे त्यानंतर आपल्या ता ता तालुक्यातलं दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करून बुलढावी मध्ये पण मी वेळ जसं शक्य होईल तसं वेळ घेऊ नये आपल्या सगळ्यांना भेटतो परंतु आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमचा माझा पराजय नाहीये तर ही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आपल्या ग्रामपंचायती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितींच्या विजयाची आधी आपण सगळ्यांच्या ठिकाणी एवढीच विनंती पुन्हा एकदा करतो आणि त्याच्यासाठी जे जे काही लागेल